9 डिसेंबर 2024 बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून क्रूरपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी हे एका राजकीय पक्षाशी संबंधित होते. सध्या या प्रकरणाची न्यायालयात सुनावणी सुरू आहे. पण आता Santosh Deshmukh प्रकरणासारखंच एक प्रकरण छत्रपती संभाजीनगर शहरात घडल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये एका राजकीय पक्षाशी संबंधित असणाऱ्या आणि दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या एका तथाकथित नेत्याचा समावेश आहे. त्याने एका बांधकाम व्यावसायिकाचं अपहरण करून त्याला क्रूरपणे मारहाण केली आहे. या मारहाणीचा प्रकार हा व्यावसायिक वादातून झाल्याचं सुद्धा समोर आलंय. तर सध्या आरोपीसह त्याचा पोलीस कर्मचारी भाऊ आणि त्यांच्या गुंडांना अटक सुद्धा करण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आपण पाहणार आहोत की हे प्रकरण नेमकं काय आहे, आरोपी नेत्याचं नेमकं नाव काय आहे आणि या वादाचं मूळ काय होतं. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. छत्रपती संभाजीनगर शहरात युवा रक्षक म्हणून ओळखला जाणारा संदीप भाऊसाहेब शिरसाट हा यापूर्वी अनेकदा वादात आलाय. पण संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघात त्याला मानणारा तरुण वर्ग देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्याने यापूर्वी 2019 साली वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि संजय शिरसाटांना आव्हान दिलं होतं. त्यावेळी त्याला 25,649 मतं मिळालेली होती. ही एका नवख्या उमेदवारासाठी चांगली मतं होती. त्यानंतर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत संदीप शिरसाटने संभाजीराजे छत्रपती यांच्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवली. मात्र त्याला अगदी 800 मतच घेता आली. इथपर्यंत संदीप शिरसाटची ओळख शहरात एक सुशिक्षित आणि काम करणारा नेता म्हणून होती. पण आता संदीप शिरसाटची ही ओळख पुसली गेली आहे. खरं तर संदीप शिरसाट हा शासकीय कंत्राटी कामांचा टेंडर घेतो. तो एक बांधकाम व्यावसायिक देखील आहे आणि 6 वर्षांपूर्वी त्यासाठी त्याची ही सगळी कामं अभिजित उर्फ बंटी बर्डे हा पाहत होता. बंटी हा शासकीय कामांचं टेंडर मिळवून देण्यात तरबेज होता अशी चर्चा स्थानिक पातळीवरती सुरू आहे आणि तो शिरसाटला देखील शासकीय कामांचं टेंडर मिळवून द्यायचा. पण शिरसाटची त्याच्या सोबतची वागणूक ही काही चांगली नव्हती. तो त्याचा मानसिक छळ करायचा, त्याला अपमानजनक वागणूक द्यायचा. बंटी बर्डेने बरेच दिवस हे सगळं सहन केलं, पण शेवटी संदीप शिरसाटकडून जास्त प्रमाणात त्रास होण्यास सुरुवात झाल्यानंतर त्याने तिथं काम करण्यास नकार दिला आणि शिरसाटची साथ सोडली. त्यानंतर हीच संधी त्याचा मित्र असलेला बांधकाम व्यावसायिक शरद राठोड यानं साधली. त्यांनी बंटीला आपल्या सोबतचं काम करण्यासाठी जोडून घेतलं. पुढं बंटी हा शरद राठोड यांच्यासाठी काम करायला लागला, पण त्यामुळं संदीप शिरसाटशी त्याची दुश्मनी झाली. संदीपचे सगळे व्यावसायिक काम पाहणारा व्यक्ती त्याच्यापासून दूर गेल्यामुळं त्याला नुकसान सहन करावं लागत होतं आणि त्याचा राग संदीपच्या मनात होता. पण मध्यंतरी संदीप राजकारणात जास्त प्रमाणात सक्रिय असल्यामुळे संदीप संयमाची भूमिका घेत होता, पण शेवटी त्याचा संयम तुटला. त्याचं झालं असं की रविवारी 6 एप्रिलच्या रात्री बांधकाम व्यावसायिक शरद राठोड हे आपल्या काही मित्रांसोबत बीड बायपासच्या हॉटेल साई स्वराजमध्ये जेवायला गेले होते आणि याची खबर ही संदीप शिरसाटला लागली. त्यानंतर संदीपने आपली टोयोटा फॉर्च्युनर, जिचा नंबर हा MH 20 GC 110 आहे, ती आणि आणखी एक चारचाकी घेऊन ते हॉटेल गाठलं. त्याच्यासोबत त्याचा धाकटा भाऊ आणि पोलीस कर्मचारी मिथुन शिरसाट हा देखील होता. शिवाय स्वप्नील गायकवाड, हर्षल यांच्यासह इतरही काही गुंड होते. त्यांनी दबा धरून राठोड हॉटेलच्या बाहेर येण्याची वाट पाहिली. त्यानंतर रात्री 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास राठोड हे हॉटेलच्या बाहेर आले. त्यावेळी शिरसाटच्या गुंडांनी त्यांना अडवलं आणि ऑफिसचं काम आहे, आमच्यासोबत चल असं म्हणत गाडीत बसवलं. संदीप शिरसाट आणि त्याचे गुंड हे राठोडांना आपल्या बीड बायपासवरील सुधाकर नगरच्या संपर्क कार्यालयावरती घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर त्याच्या डोक्याला पिस्तूल लावून त्यांना कपडे काढण्यास सांगितलं आणि 10 ते 15 जणांनी बेल्ट, वायर, रॉड आणि लाताबुक्क्यांनी राठोडांना क्रूरपणे मारहाण केली. मारहाण केल्यानंतर राठोड यांना बंटी बर्डेला फोन करून बोलवण्यास सांगितलं, मात्र त्यांनी येण्यास नकार दिला. संदीप शिरसाटने त्यांच्या कपाळावरती पिस्तूल लावून तुला मारून डोंगरात फेकून देईल, माझं कोणी काहीही करू शकत नाही अशी धमकी देखील दिली. त्यावेळी पहाटेची वेळ असल्यामुळं बंटी येणार की नाही याची खात्री नव्हती, म्हणून संदीपनं शक्कल लढवली आणि शरद राठोडांना सांगितलं की त्याला म्हणावं माझ्या दुचाकीचं पेट्रोल संपलंय, लवकर पेट्रोल घेऊन साई स्वराज हॉटेलवरती ये. त्यानंतर शरद राठोडने बंटीला फोन लावून संदीपने सांगितल्याप्रमाणे म्हटलं आणि बंटी देखील पेट्रोल घेऊन देवळाई चौकात आला. तिथं आल्यानंतर संदीप शिरसाटच्या गुंडांनी त्याचं अपहरण करून सुधाकर नगरच्या कार्यालयावरती घेऊन जात शरद राठोडसह बंटीला देखील नग्न करून मारहाण केली. त्यानंतर शिरसाट याचे 5 ते 6 गुंड हे शरदला घेऊन त्याच्या घरी गेले आणि तिथून बंटीचा लॅपटॉप आणि कपडे आणायला सांगितलं. तसंच कोणाला काही सांगितलंस तर बंटीला जीवे मारू अशी धमकी देखील दिली. पुढे शरद राठोडांनी बंटीचा लॅपटॉप घेऊन सुधाकर नगरचं कार्यालय गाठलं आणि त्यानंतर बंटी आणि शरद यांना तिथं मारहाण करण्यात आली. तसंच मोबाईल, दुचाकीची चावी आणि शरदच्या गळ्यातली सोन्याची साखळी काढून घेतली. त्यानंतर पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास गुंडांनी शरद राठोड यांना देवळाई चौकात आणून सोडलं. तसंच याबद्दल कुठेही काहीही सांगितलंस तर जीवे मारीन अशी धमकी देखील दिली. पण बंटी अजूनही त्यांच्याच ताब्यात होता. पुढे राठोड हे आपल्या घरी गेले. त्यांनी 10 वाजेपर्यंत बंटीची वाट पाहिली, पण बंटी न आल्यामुळं राठोड यांनी पोलिसात जाण्याचा निर्णय घेतला. त्यांचे वडील हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी आहेत. त्यांनी आपल्या वडिलांना सगळी हकीकत सांगितली आणि त्यांच्यासह पोलीस आयुक्तालय गाठून आयुक्त प्रवीण पवारांची भेट घेतली. आयुक्त पवारांनी राठोड यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि पोलीस स्थानकास तक्रार देण्याचं सांगितलं.
त्यानंतर राठोड पिता पुत्र हे बेगमपुरा पोलीस स्थानकात गेले आणि तिथं 10 ते 15 जणांविरुद्ध अपहरण आणि मारहाण केल्यासंदर्भात तक्रार दाखल केली. पण हा गुन्हा सातारा पोलीस स्थानकाच्या अंतर्गत घडलेला असल्यामुळं बेगमपुरा पोलिसांनी ही केस सातारा पोलीस स्थानकास वर्ग केली. पुढे सातारा परिसर पोलिसांनी संदीप शिरसाटसह त्याचा पोलीस कर्मचारी असलेला भाऊ मिथुन आणि इतर आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला. पण याची माहिती संदीपला लागल्यामुळं त्याने स्वतः पोलीस स्थानकात जाण्याचा निर्णय घेतला. पण पोलिसांनी संदीपला लगेच अटक केली. तसंच मिथुन आणि इतर फरार आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर त्यांना दुपारच्या सुमारास औरंगाबाद जिल्हा व सत्र न्यायालयासमोर हजर केलं. तिथे न्यायमूर्तींनी सगळ्या पुराव्यांच्या आधारावरती शिरसाट आणि त्यांच्या गुंडांना 5 दिवसांची कोठडी सुनावली. तसंच संदीप शिरसाटचा धाकटा भाऊ हा पोलीस कर्मचारी होता, पण 2022 पासून तो ड्युटीवरतीच आलेला नव्हता, त्यामुळे त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली होती. शिवाय आता तो गंभीर गुन्ह्यात सापडला असल्यामुळे त्याच्यावरती आणखी कडक कारवाई करण्यात येईल असं उपायुक्त शीलवंत नांदेडकर यांनी सांगितलंय. पण या घटनेनंतर राज्यासह छत्रपती संभाजीनगरच्या वाढत्या गुन्हेगारीचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलाय. नुकतंच संभाजीनगर शहरात 2 हत्याही झाल्यात. त्यात असा प्रकार समोर येणं म्हणजे संभाजीनगर शहराचं देखील बीड किंवा बिहार होऊ नये म्हणजे झालं. तर आता संभाजीनगरची ही वाढती गुन्हेगारी थांबवण्यासाठी गृह विभागानं काय पावलं उचलावी हे आम्हाला तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.